वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे महत्त्व, उपाय बघणार आहोत. काही वनस्पतींना हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानलं जातं. यातील सर्वात पहिलं म्हणजे तुळशीचं रोप. हिंदू धर्मात असे मानले जाते की तुळशीच्या रोपामध्ये देवी लक्ष्मी निवास करते. म्हणूनच घराघरांमध्ये तुळशीची रोपे लावल्याचे आपण बघत आहोत. तुळशी वृंदावनाची विशेष काळजी देखील घेतली जाते. पाणी अर्पण करून तुळस वाढवली जाते. धार्मिक मान्यतेनुसार ज्या घरात तुळशीचे रोप लावले जाते तिथे सदैव सुखसमृद्धी राहते. तुळशीचे रोप लावण्यासाठी सर्वोत्तम दिशा ईशान्य मानली गेली आहे. त्याचबरोबर उत्तर किंवा पूर्व दिशेला सुद्धा तुम्ही लावू शकता. याशिवाय तुळशीच्या रोपाच्या पूजेचे काही खास नियम देखील सांगण्यात आले आहे. पण आपला प्रश्न असा आहे की तुळशीचे रोप एखाद्याला भेट देणे योग्य आहे की नाही? तुळशीचे रोप कोणाला भेट म्हणून किंवा सत्कार करताना तुळशीचे रोप कोणाला द्यायचे की नाही? तुळशीचे रोप भेट देणे योग्य आहे. वास्तुशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीला तुळशीचे रोप दान करणे खूप जास्त शुभ मानलं जातं. तुळस ही वनस्पती घरातील नकारात्मकता नष्ट करून सकारात्मकता वाढवते. एखाद्याने तुळस भेटवस्तू म्हणून दिल्यास तिचा अपमान करू नये, तिचा आदर करावा. तुळशीचे रोप घरात लावल्याने घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते असे विज्ञानही मानते. तुळशीचे रोप आपल्या घराच्या आवारात आवर्जून लावावे. कोणत्या दिवशी तुळशीचे रोप दान करावे? तर तुळशीचे रोप एखाद्याला भेट देणे शुभ आहे, परंतु ते भेट देताना दिवसांची विशेष काळजी घेतली पाहिजे. आपण एखाद्याला तुळस भेट देतो तेव्हा ती पूर्णपणे निरोगी असावी आणि त्या घेणाऱ्या व्यक्तीने त्याची चांगली काळजी घ्यावी. याशिवाय रविवारी किंवा एकादशीला तुळशीचे रोप देऊ नये. ज्योतिषशास्त्रात असे काही दिवस सांगण्यात आले आहे ज्यामुळे ज्या दिवशी तुळशीच्या रोपाला स्पर्श करणे निषिद्ध आहे, त्यामध्येच एकादशी आणि रविवार येतो. अशा कोणत्याही दिवशी तुळशीचे रोप इतर कोणत्याही व्यक्तीला भेट म्हणून देऊ नका. तुळशीचे रोप भेट देण्याचे देखील आपल्याकडे नियम आहेत. वास्तुशास्त्रानुसार तुळशीची वनस्पती खूप शुभ आहे. त्यामुळे कोणत्याही धार्मिक सण, वाढदिवस, लग्न, गृहप्रवेश किंवा इतर कोणत्याही सामाजिक समारंभाला भेट देणे योग्य ठरेल. तुम्ही एखाद्याला तुळशीचे रोप भेट देता, पण ते प्राप्त करणाऱ्या व्यक्तीने ते आपल्या घरात योग्यरित्या स्थापित केले पाहिजे आणि त्याची काळजी घेतली पाहिजे. तुळशीचे रोप अशाच व्यक्तीला भेट द्या जी त्याची पूर्णपणे काळजी घेईल आणि त्याचा आदर करेल. ते देताना पूर्णपणे स्वच्छ करा आणि एका सुंदर भांड्यात भेट म्हणून सादर करा. वास्तुशास्त्रात तुळशीच्या वनस्पतीबद्दल अनेक महत्त्वाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. यापैकी एक म्हणजे तुळशीभोवती ठेवलेल्या वस्तू या तुम्हाला अशुभ फळ देखील देऊ शकतात. याकरिता आपण तुळशीच्या झाडासोबत कोणत्या वस्तू ठेवल्या नाही पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात त्याचा वाईट परिणाम होणार नाही व घरात अशांतता निर्माण होणार नाही.
तुळशीजवळ निवडुंगाचे रोप ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार निवडुंगाची रोपं कधीही तुळशीच्या झाडाजवळ ठेवू नये, कारण निवडुंगाचे झाड काटेरी असतं आणि हे तीक्ष्ण काटे संपूर्ण घरात नकारात्मक ऊर्जा पसरवतं. त्यासोबतच ही वनस्पती तुळशीजवळ ठेवल्यास तुमच्या आयुष्यात अडचणी देखील वाढू शकतात व कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव आणि राग वाढू शकतो. तसेच आपल्या भारतीय वास्तुशास्त्रात या वनस्पतीला म्हणजेच निवडुंग या वनस्पतीला घरात ठेवणे खूप अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर तुळशीजवळ शमीचे रोप देखील ठेवू नये. घराच्या तुळशीजवळ झाडाजवळ शमीचे रोप कधीही ठेवू नये. जर तुम्ही शमीचे रोप लावत असाल तर लक्षात ठेवा की दोन्ही रोपांमध्ये कमीत कमी 4 ते 5 फुटाचे अंतर आवर्जून असावे, अन्यथा तुम्हाला आर्थिक समस्यांना समोर जावे लागू शकते. तुळशीजवळ अशी रोपं कधीच ठेवू नका. तुमच्या घरात तुळशीचे झाड असेल तर लक्षात ठेवा की त्याच्याजवळ अशी कोणतीही रोपं ठेवू नका ज्यांच्या खोडातून व पानातून दुधासारखा द्रव बाहेर पडतो, कारण जेव्हा या दोन अशा प्रकारची रोपं एकत्र येतात तेव्हा आपल्या घरात नकारात्मकता वाढते, ज्यामुळे कलह आणि क्लेश निर्माण होऊ शकतात. तुळशीच्या पानांचे उपाय देखील आपल्याकडे सांगितलेले आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय म्हणजे तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी. अशी काही मनापासून इच्छा असेल जी तुम्ही अनेक दिवसांपासून मनात दाबून ठेवत आहात, त्यामुळे ती पूर्ण करण्यासाठी रविवारी किंवा एकादशीचा दिवस सोडून तुळशीची 11 पाने घ्या. ही पाने चांगली धुवून घ्या. त्यानंतर हनुमानजींना अर्पण केलेला केशरी सिंदूर आणा, त्यात चमेलीचे तेल मिसळा आणि तुळशीच्या पानावर रामाचे नाव लिहा आणि या पानाची माला बनवा आणि बजरंगबलीला अर्पण करा आणि तुमची इच्छा सांगा. श्रद्धेनुसार असे केल्याने तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल अशी मान्यता आहे. शांतता आणि समृद्धीसाठी घरात अशांततेचे वातावरण असेल तर तुळशीची 4-5 पाने घेऊन स्वच्छ करा. त्यानंतर पितळेचे किंवा कोणतेही भांडे घेऊन त्यात तुळशीची पाने टाकून स्वच्छ पाणी घ्या. दररोज सकाळी स्नान केल्यानंतर हे पाणी घराच्या दारात शिंपडा, तसेच घरामध्येही शिंपडू शकता. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सुखसमृद्धी आणि शांती नांदते. आर्थिक संकटांवर मात करण्यासाठी देखील तुळशीच्या पानांचा उपाय सांगितला आहे. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल त्यामुळे तुळशीची पाने लाल रंगाच्या कपड्यात बांधून तुमच्या घरातील पैशाच्या ठिकाणी किंवा तुमच्या पाकिटात तुम्ही ठेवू शकता. असे केल्याने आर्थिक संकट लवकर दूर होते असे देखील मान्यता आहे, विश्वास आहे. त्याचबरोबर भाग्योदयासाठी देखील उपाय सांगितला आहे. जर तुमचे केलेले काम बिघडत असेल, नशीब तुम्हाला साथ देत नसेल, कष्ट करूनही योग्य तो मार्ग मिळत नसेल तर पिठाचा दिवा बनवा आणि त्यात चिमूटभर हळद टाका आणि संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावा. हा दिवा तुळशीच्या मुळांमध्ये उत्तर दिशेला तोंड करून लावल्यास नसीब साथ देतं. सतत 7 दिवस हा दिवा लावावा, अडकलेले काम होऊ लागेल. घरामध्ये तुळशीचे रोपं लावल्याने सुखसमृद्धी येते. शास्त्रात तुळशीचे रोप अतिशय शुभ मानले गेले आहे. तुळशीचेही अनेक प्रकार आहेत. त्यापैकी श्यामा आणि रामा तुळस मोठ्या प्रमाणात आपण बघतो. मात्र वास्तूसाठी कोणती तुळशी योग्य ती कशी ओळखायची, त्यामुळे होणारे लाभ कोणते ते जाणून घेऊ. कोणत्याही प्रकारची तुळस लावावी ते जाणून घेणे महत्त्वाचे आहे. रामा तुळशी, श्यामा तुळशी व वनतुळशी, ज्याला लिंबू तुळशी आणि पांढरी तुळशी असेही म्हणतात. बहुतेक घरांमध्ये रामा आणि श्यामा तुळशी दिसतात. त्यातला फरक समजून घेऊ. घरामध्ये कोणती तुळशी लावावी, रामा की श्यामा? ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही घरात कोणतीही तुळशी लावू शकता. तुळशीची लागवड करून तुम्ही रामा किंवा श्यामा यांची पूजा करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुळशीचे दोन्ही प्रकार लावू शकता. पण पूजेच्या दृष्टिकोनातून रामा तुळशीचे महत्त्व अधिक असल्याचे सांगितले जाते. तुळशीचे रोप कोणत्या दिशेला लावावे ते आपण बघितलेलेच आहे. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर तुळशीचे रोप लावल्याने घरात सुखसमृद्धी देखील वाढते. रामा आणि श्यामा तुळशीतला मुख्य फरक म्हणजे श्यामा तुळशीचा रंग किंचित जांभळा आहे, त्याची पाने काळ्या रंगाची असतात. तर श्यामा तुळशीमध्ये अनेक आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. त्यामुळे पूजेपेक्षा आयुर्वेदात श्यामा तुळशीचा जास्तीत जास्त उपयोग प्रमाणात केला जातो. या उलट रामा तुळस आहे, ही हिरवीगार असते, ती देखील औषधी असते, पण तिचा वापर पूजेत जास्त केला जातो. तुळशीचे चमत्कारिक उपाय देखील आहेत. तुळशीची पाने सुकल्यावर फेकून देऊ नका. त्याऐवजी ती तुम्ही बांधून तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही पैसे वगैरे ठेवता त्या ठिकाणी पुचरणी करून लाल कपड्यामध्ये ते पाने बांधून तुम्ही ठेवू शकता. यात रामा तसेच श्यामा तुळशीची पाने दोन्हीपैकी कुठलीही पाने चालतील. हा उपाय केला असता लक्ष्मी प्राप्त होते असे देखील सांगण्यात आलेले आहे. ज्योतिषशास्त्रात म्हटले आहे, वैवाहिक जीवनावर अडचणी येत असतील त्यासाठी देखील उपाय सांगितला आहे. जर कोणाच्या लग्नात काही अडथळे येत असतील तर तुळशीची मंजिरी दुधात मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात असे देखील मानले जाते. तसेच विवाह लवकर ठरतो. पण लक्षात घ्या, शिवलिंगावर तुळशीचे पान अर्पण करू नये. मंजिरीला पण दुधामध्ये मिसळूनच ती मंजिरी आपण शिवलिंगावर अर्पण करावी. आर्थिक अडचणीतून मार्ग काढण्यासाठी देखील <coughs> उपाय सांगितला आहे. शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या पूजेदरम्यान तुळशी मंजिरी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की हा उपाय केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारते, तसेच आर्थिक अडचणी दूर होण्यास मार्ग सापडतो.
व्यावसायिक अडचणींवर मात, व्यवसायात प्रगती आणि प्रगती साधायची असेल तर 11 तुळशीच्या पानावर कुंकवाने श्री लिहून गुरुवारी भगवान विष्णूला अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या कामात, कामाच्या ठिकाणी यश मिळेल, व्यावसायिकांची प्रगती होईल, नोकरीचा मार्ग सुखस होईल. तुळशी ही कधीही जमिनीवर लावू नये. उंच ठिकाणी किंवा भांड्यात लावावी. तुळशीचे रोप छतावर कधीही लावू नये. वास्तुशास्त्रात चांगले मानले जात नाही. असे मानले जाते की असे केल्याने तुळशीची सकारात्मक ऊर्जा घरात राहत नाही. टेरेसवर वगैरे आपण खाली राहत असू तर वर कुठेही तुळस लावू नये. तुळस हिंदू धर्मात अत्यंत आदरणीय मानले जाते. म्हणून लक्षात ठेवा की जेथे तुम्ही तुळशीचे रोप कराल ती जागा स्वच्छ ठेवा आणि शूज किंवा चप्पल त्या ठिकाणांपासून दूर ठेवा. जर घराच्या आवारात एकापेक्षा जास्त तुळशींची रोपटे असतील तर लक्षात ठेवा की ती 3, 5, 7 अशा विषम संख्येत असावी. 2, 4, 6 तुळशीची एक समान संख्या असणे शुभ मानले जात नाही. तुळशीच्या झाडाला सुकू देऊ नये. तुळशीजवळ शिवलिंग ठेवण्यासही मनाई आहे. तुळशी ही शिवलिंग दोन्ही पवित्र आणि पूजनीय आहे, पण ते एकत्र ठेवू नये. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि पैशांचे नुकसान होते आणि तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. तुळशीजवळ कचराकुंडी ठेवणे सर्वात अशुभ मानले जाते. तुळशीला स्वच्छ आणि नीटनेटके वातावरण आवडते आणि तिथे कचराकुंडी ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे घरात दरिद्रता येते आणि धनहानी देखील होते. तुळशीभोवती मांस आणि मद्यसेवन करू नये. तुळशीला शुद्ध आणि पवित्र वातावरण आवडते. मांस आणि मद्य सेवन केल्याने तुळशीची पवित्रता कमी होते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा निर्माण होतो आणि आरोग्याच्या समस्या देखील उद्भवू शकतात. ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तुळशीभोवती नेहमी स्वच्छता ठेवावी. तुळशीला नियमितपणे थोडेसेच जल अर्पण करा आणि तिची पूजा करा. तुळशीभोवती फुले, दिवे इत्यादी सकारात्मक ऊर्जेला चालना देणाऱ्या वस्तू ठेवा. तुळशीजवळ उदबत्ती आवर्जून लावा, पण ती दूर ठेवावी. घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावा. रोपाला दररोज पाणी अर्पण करणे आणि संध्याकाळी त्याच्याजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावणे घरात सुख आणि समृद्धी आणते. तुपाचा दिवा न जमल्यास तेलाचा दिवा आवर्जून लावावा. तुळस वाढण्यासाठी, बहरण्यासाठी खूप पाणी, प्रकाश आणि हवेची गरज नसते. चांगली बहरेल असं वाटत असतानाच तुळस अचानक वठते म्हणजे सुकते, कारण काही समजत नाही. पण म्हणून तुळस पुन्हा बहरणारच नाही असं नाही. तुळस बहरण्यासाठीचे उपाय अगदीच आपल्या आवाक्यातले आहेत आणि सहज जमणारे आहेत.
खत मातीची फारशी उठाठेव न करताही वाळलेली तुळस पुन्हा हिरवीगार होऊन चांगली बहरते. तुळस अनेक कारणांमुळे सुकते, पण ती पुन्हा हिरवीगार करणं खूप सोपं आहे. त्यासाठी कडुलिंबाच्या पानांची पावडर तुळशीला घालावी. यासाठी कडुलिंबाची पानं उन्हात वाळवून घ्यावीत. ती सुकली की मिक्सरमध्ये वाटून घ्यावी. केवळ 2 चमचे कडुलिंबाची पावडर तुळशीला तुम्ही घालावी. कडुलिंबाची पावडर तुळशीला घालताना माती थोडी उकरून आणि मग ही पावडर घालावी. कडुलिंबाची पावडर घातल्यानंतर काही दिवसातच तुळशीला हिरवीगार पानं फुटलेली दिसतील. तुळशीच्या कुंडीतील माती उकरावी, वरची ओली माती काढून टाकावी, कोरडी माती आणि थोडी वाळू घालावी. त्यामुळे कोंडला गेलेला तुळशीचा श्वास मोकळा होऊन तुळस पुन्हा श्वास घेऊ लागते. माती एकदम घट्ट झालेली असेल तर तिथे तुळस नीट फुलत नाही. तुळशीच्या रोपाला जास्तीत जास्त उन्हाची गरज असते. त्यामुळे ज्या ठिकाणी योग्य प्रमाणात ऊन येते अशा ठिकाणी तुळशीचे रोप ठेवा. जवळपास 4 ते 5 तास उन्हात ठेवल्यानंतर तुम्ही रोप पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी ठेवू शकता. तुळशीला अति जास्त प्रमाणात पाणी घालू नये. नकारात्मकता आहे म्हणूनच तुळस खराब होते हे देखील खरे असले तरीही तिची योग्य काळजी न घेतल्याने देखील ती सुकते. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली, उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्री.